नवेगाव रैजवळ चारचाकी वाहनाची झाडाला धडक, 11 जण जखमी. चामोर्शी तालुक्यातील नवेगाव रै येथून चामोर्शीकडे जात असलेल्या मारुती ओमनी या वाहनाचा चाक निखळल्याने वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहनाची झाडाला धडक बसली. यामुळे झालेल्या अपघातात 11 जण जखमी झाले आहेत. यापैकी 4 जणांची प्रकृती गंभीर आहे. सदर घटना आज 10 मार्च रोजी 5 वाजताच्या सुमारास घडली. झामदेव चलाक राहणार सिंतडा, अमीर अरुण नैताम राहणार ठाणेगाव, मीराबाई वासेकर राहणार बोदली आणि निराशा संदीप सातपुते राहणार वालसरा तालुका चामोर्शी अशी गंभीर जखमींची नावे आहेत. लोकसभा निवडणूक, महाराष्ट्रात 4 टप्प्यात मतदान. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम आज जाहीर करण्यात आला असून देशभरात एकूण 7 टप्प्यात निवडणुका होणार असल्याचे मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा यांनी जाहीर केले. महाराष्ट्रात 4 टप्प्यात निवडणूक होणार आहे. पहिला टप्पा 11 एप्रिल रोजी होणार आहे. मतमोजणी 23 मे रोजी होणार आहे. 11 एप्रिल रोजी 7 जागांसाठी मतदान, 18 एप्रिल रोजी 10 जागांसाठी मतदान, 23 एप्रिल रोजी 14 जागांसाठी मतदान, 29 एप्रिल रोजी 17 जागांसाठी मतदान. इथियोपियन एअरलाइन्स विमान कोसळून सर्व 157 प्रवाशांचा मृत्यू. इथियोपियातील अदिस अबाबा येथून नैरोबीला जाणारं इथियोपियन एअरलाइन्सचं एक विमान कोसळून सर्व 157 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. विमानाने उड्डाण घेताच अवघ्या 6 मिनिटात ही दुर्दैवी घटना घडली. मृतांमध्ये 149 प्रवासी तर 8 क्रू मेंबरचा समावेश आहे. इथियोपियाच्या पंतप्रधानांनी विमान अपघाताच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. क्रिकेट सामन्यांवर सट्टा चालविणाऱ्यावर पोलिसांची कारवाई, 81 हजारांच्या मुद्देमालासह एकाला अटक. भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट सामन्यावर सट्टा सुरू असल्याच्या गोपनीय माहितीच्या आधारे भंडारा जिल्हा गुन्हे शाखेच्या पथकाने गणेशपूर येथील नेहरू वार्डात धाड टाकून एका इसमाला अटक केली व त्याच्याकडून 81 हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अमित मनोहर उदापुरे असे आरोपीचे नाव आहे. क्रिकेट सामन्यावर सट्टा बेटिंग करीत असल्याची माहिती मिळाली. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद साळवे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर यांना कारवाई करण्याचे निर्देश दिले.
दुचाकीच्या धडकेत चितळ ठार, तिघेजण गंभीर जखमी. आरमोरी वैरागड मार्गावर वैरागड जवळील पाण्याच्या टाकीजवळ रस्त्यावर अचानक आलेल्या चितळाला दुचाकी स्वाराने धडक दिली. या अपघातात चितळ जागीच ठार झाले असून दुचाकीवरील एका लहान मुलीसह तिघेजण गंभीर जखमी आहेत. सदर घटना आज 10 मार्च रोजी दुपारी 2:45 सुमारास घडली. या अपघातातील जखमींना वैरागड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार केल्यानंतर आरमोरी येथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. आलापल्ली पेरमिली मार्गावर रुग्णवाहिकेला अपघात. समोरून येणाऱ्या ट्रकने साईड न दिल्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटल्याने पेरमिली प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका आलापल्ली पेरमिली मार्गावर आरेंदा फाट्यानजीक असलेल्या झाडाला धडकली. यात चालक जखमी झाल्याची घटना 9 मार्च रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास घडली. विनोद सांगरे असे जखमी वाहन चालकाचे नाव आहे. प्रत्येक मतदार 7 सेकंद अधिक वेळ घेणार, मतदानाला लागेल पूर्वीपेक्षा अधिक वेळ. निवडणूक आयोगाने EVM सोबत VVPAT machine वापरण्याचा निर्णय घेतला. यामुळे मतदान यंत्राद्वारे दिलेले मत योग्य व्यक्तीला दिले की नाही हे समजण्यासाठी मतदानानंतर 7 सेकंद संबंधित उमेदवाराचे नाव, अनुक्रमांक आणि चिन्ह मतदान यंत्रावरील स्लिपवर दिसणार आहे. त्यामुळे मतदाराची खात्री पटणार असली तरी प्रत्येक मतदार 7 सेकंद अधिक वेळ घेणार आहे. त्यामुळे मतदानाला पूर्वीपेक्षा अधिक वेळ लागेल. अपघातानंतर मृत्यू झालेल्या तरुणाच्या आत्म्याला घरी नेण्यासाठी मांत्रिकाकडून रुग्णालयात पूजा. राजस्थानमधील अजमेर येथे अंधश्रद्धेचा एक भयानक प्रकार घडल्याचे समोर आले आहे. अपघातानंतर येथील JLN रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यामुळे त्याच्या नातेवाईकांनी त्याच्या आत्म्याला घरी नेण्यासाठी रुग्णालयात गर्दी केली व त्याला बोलवण्यासाठी चक्क मांत्रिकाकडून पूजा करून घेतल्याचे समोर आले आहे. काही दिवसांपूर्वी येथील बरोडा गावात राहणाऱ्या तरुणाच्या गाडीला अपघात झाला. यात तो गंभीर जखमी झाल्याने त्याला JLN रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.